हो का, कसलं खेळ आहे बघा, सगळं डोक्या. तर मित्रांनो, फायनली आपल्या फुटिंगा बांधून झालेल्या आहेत सगळ्या आणि टोटल सगळं उभा राहिले. आणि आज सुट्टी झाली, जेवायला बसले थोडा वेळ झालं. चला, आता घरी चाललो आहे. पाणी संपलं होतं म्हणून पाणी द्यायला आलो होतो. परी ती घरीच आहे. आज एक व्हिडिओ घ्यायचा केकचा, तर म्हणलं तिथे एक बाटली होती, न्यावी म्हणलं. तर झालं फायनली, आता उद्या फुटिंगा भरायच्या त्या. तर फुटिंगा वगैरे बांधून झाल्यात, आज भरायच्यात. आणि आता परी गेली शाळेत. म्हणजे ती जी फुटिंगाचा व्हिडिओ दावलाय का, तो 2-3 दिवसाआधीचा आहे. जसं शूट करेल तसं टाकतो. असं समजू नका की एका दिवशी सगळं असतंय. हे तुकडं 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 शूट केलं जातं आणि परत एकत्र करतात आणि मग पोस्ट केला जातो. तर आम्ही चाललो आहे आता तिकडं फुटिंगा भरायला. मशीन बोलवली आपण. तर एक प्रश्न विचारायचा आहे. आमच्या टेंभुर्णी शहरात जर मशीन आली, 100 पोत्याला 10,000 रुपये घेतात बघा. तुमच्याकडे किती घेतात? म्हणजे टेंभुर्णीच्या आसपास तर आहे, या टेंभुर्णी, अकलूज हे, तर तुमच्याकडे किती घेतात 100 पोत्याला? आमच्याकडं तर 100 पोत्याला 10,000 रुपये भाडं घेतात. तर कसं आहे, कष्टाचं काम बी आहे. तसा विचार केला तर भरपूर कष्ट असतं. मी स्वतः काम केलं आहे सेंटरिंगमध्ये, वाळूमध्ये. म्हणजे म्हणजे शरीराचा एक ना एक पार्ट असा लाख लाख हालतो. त्याच्यामुळं मिस्त्रीला बी पैशाच्या बाबतीत <laughs> विचार करणं बी बरोबर आहे. तर मित्रांनो, आमच्या घराच्या शेजारी हो का मवाळ बघा, हो का कसं बसलंय बघा. <laughs> तर हे का हे आपल्या इकडे घर आहे. शो आणि चला चला पटकन, उशीर व्हायला. हो का शाळेत जायचंय म्हणून दप्तर बिप्तर अडकून चाललंय. परीला सोडून आलोय आणि महाग लागलंय शाळेत जायचं म्हणून. 2 मिनिटं बी बसायचं नाही शाळेत, लगेच माघारी. लय आवड येईल शाळेत घालताना. लय रडतंय, थांबतंय का नाही शाळेत काय माहित. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो पोस्ट ऑफिसमध्ये. काय बघा आलो पोस्टात? यांच्या लग्नाची तयारी चालू आहे. <laughs> आतापासूनच लग्नाची तयारी चालू आहे. सुकन्या स्कीम आहे ना, ती सुकन्या स्कीम चालू केली आहे आपण. चला आता.
इथं काकाच्या पण घरी आली रोड, काकाच्या आलेली तेव्हा बघितली आता.
त्याच्यात पावर.
होय.
ही बोर मारलेली ती.
अरे.
काय?
काय आले आज?
आ?
मशीन आली, बघितली का मशीन? Machine, machine.
माहित आहे मला, माल कालवायची मशीन आहे.
माल कालवायची. बघितली का चालते ती?
माल कालवायची हा?
भाकरीचा काला करते का तू? चपातीचा? हो, चपातीचा काला करते तशी मशीन आहे. आता बघ ती का काला करते बघ.
काला डस्ट करते.
कष्ट करते. फायनली मशीन आली आहे भरायला. तर हे आपलं फुटिंग भरायला चालू आहे आज. <clears throat> चालू आहे त्या थोड्या वेळातच. असं आहे. आणि टाकी बनवली आहे बघा, तुम्हाला दाखवतो. इमर्जन्सी आपण बॅलर आणल्यात. हे दोन आपल्या घरचं आहे तर. <clears throat> आणि हे बघा, ही आपली टाकी. तर किती लिटर असू शकते अंदाज तुम्हाला कळतंय का? हा, काय म्हणते? पाणी स्विमिंग पूल बांधलाय परी तुझ्यासाठी.
ए, स्विमिंग पूल नाही, पाण्याचे टाके आहे.
काय काय?
स्विमिंग पूल नाही.
कोण म्हणलं तुला? तू म्हणतो स्विमिंग पूल बांध, स्विमिंग म्हणून बांधलाय.
ही नाही स्विमिंग पूल.
मग काय?
टेरेस ही ही आहे पाण्याची.
ही एवढी मोठी आहे टाकी आणि हे आहे आपलं एवढं बांधकाम.
आता बाबा, ते असतंय ना तर त्या मशीन मध्ये बघा.
हा.
मग ते आपण तसं सिमेंट टाकलं ना, मग ते गार गार भिंगलं ना, मग माल कालिया जातो.
माल कालवला जातो?
हा.
तुला माहिती आहे की? तुला कसं काय माहिती?
पप्पा, मी बघितलं की मोबाईल मध्ये त्याचं कार्टून.
कार्टून?
हा, त्याचं बी कार्टून आहे.
अरे बापरे, तेव्हा तर तुला माहिती आहे सगळं.
मग ते असं वरनं दाखवतात कसा माल घालवतात.
बरं बरं. तर मित्रांनो, आता शिक निम झालेला आहे, आता निम राहिलंय. तर तिकडं मशीन चालू आहे आणि चिवची मिठी बाबाकडे जायचं. आता मिस्त्री कोण आहे? तर मिस्त्री काय लय आमचं ना, आमच्या घराच्या पाठीमागचंच आहेत, शेजारी आहेत. आणि ह्या लेकरांना एवढा जीव लावलाय त्यांनी, दमच निघत नाही. बाबा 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 करतात. चला आता बाबाकडे धावतोच. चला बाबाकडे जायचं ना बाबा. परी आणि चिव मिस्त्रीनं पाक ही करून टाकले ती. लहानपणापासून त्यांच्याकडे सारखं म्हणजे लय जीव लावणारी माणसं आहे ती. काय होतंय?
दम लागलाय आणि काय होतंय?
दम लागलाय? बंगल्यात राहायचं नाही या?
बंगल्यात राहायचं का राहायचं का म्हणून म्हणून काम करून घ्यायला लागला.
तेव्हा ती लेकरं कशी तिकडे, लेकरं बघितली का काय करते ती?
वाळूच खेळते.
तर आताच मशीन गेली मित्रांनो. मग ही टाकीच्या कडच भरायला चालू आहे. उरक दहा टाक नको मशीनी.
तुमच्यापेक्षा जास्त भरलंय मी.
जास्त भरलंय. पाण्याची टाकी बी घेतली इमर्जन्सी आपलं असावी म्हणून, आहे का नाही? उरका पटा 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 पटा. जेवढं पटापटा काम करचाल तेवढं लवकर बंगल्यात राहायला मिळेल.
हो बाई.
हा, तर झालं एवढं. आता पुढचं काय काम आहे? भीम भीम टाकायचं आता. चो हो का, चिव आणि परी इकडे वाळूत.
चप्पल काढलाय ना इकडे आली गुंड.
चो ए चो, अगा अगा अगा, काटा टोचतील तिला. परी परी आली का?
म्हातारा आता तिकडल्या बांधकामावर.
उठ उठ, पडली काय घसरून?
शाळेचा ड्रेस नाही म्हणतोय, शाळेचा ड्रेस.
हा, शाळेचा ड्रेस, शाळेचा ड्रेस काढला नाही का? आणि कस? हा,
तुम्ही म्हणलेला की त्या टाकीत थोडं पाणी करायचं आणि मला पवायला शिकवायचं.
पवाय शिकायचं बाळा.
टाकी वली आहे अजून.
उद्या टाकीत पाणी भरायचं अर्धी. उद्याच्याला तुला शिकवतो. आज उद्याच्याला काय करू, ते म्हणले ते आज काय करू नका, उद्याच्याला थोडं पाणी मारा आणि थोडीसं पाणी भरा त्याच्यात.
मला येते का असं?
मग परे तुला शिकवतो त्यात पवायचं कसं.
पप्पा, आपण वरती कसं यायचं?
वरती कसं यायचं म्हणजे मी आहे का आतमध्ये?
हा.
हा,
पप्पाला गाला म्हणाव जा.
इकडेच येऊ. तर फायनली सगळ्या झाल्या बघा फुटिंगा भरून. हे बघा एवढं जाड केलंय. बोर बोर चालता आडवा. तर आपलं फ्रंटला जागा होती बघा मित्रांनो, 10 फूट सोडली होती जागा, 10 फूट. आणि माप केल्याच्या नंतर कळलं की बोर आपला रूममध्ये येत होता, बेडरूममध्येच येत होता. परी आणि चिवची बेडरूम आहे, त्याच बेडरूममध्ये येत होता. त्याच्यामुळे परत काय केलं, 4 फूट अंतर पुढं ढकललंय आपण. 4 फुटानं बांधकाम पुढं सरकवलंय आणि पुढच्या तोंडाला ठेवलंय अंतर फक्त किती किती ठेवलंय? 5 फूट. 5
सहा आहे.
नाहीये.
नऊत न चार गेले किती? हा.
किती किती? लय हुशार आहे बायको माझी. थांबा आता, आता गणितच घेऊन टाकूया. चला, पूर्ण जागा किती?
हा?
पूर्ण जागा किती सोडली ती?
किती सोडली?
किती सोडली ती?
9 फूट.
10 फूट.
9.
बरं 9 फूट. 9 फुटातनं 4 सोडलं, खाली किती राहतं?
5.
6. कसं काय आणलं? हा आव तोंड बघा चिवड्याचं.
उलट मुलत तर किती?
चिवड्या तोंड दाव तुझं तोंड बघू इकडे. हो का, हो का, आली की इकडे पांढरशी पडत उरका हे पटापटा.
साड्या नाही का?
जेवढ्या फास्ट सगळी भरून टाकशील तेवढ्या फास्ट आपण साड्या आणायला जायचं.
अहो कपडे
भाचीच्या लग्नाची शॉपिंग ना.
मी जेवढी म्हणन तेवढीची साडी घ्यायची.
हे भिकार लावते का? अजून बांधकाम करायचंय. साडीन बिडीन. अरे बांगल्याचं बघा, राहायचं बघा, उगा खर्च करायचा. साड्या साड्या कपाटात भरलेल्या साड्या काय फेकून द्यायच्यात काय?
दान करायचं लोकांना.
दान करते. अय अय, अरे काय लागा तुम्हाला. चला इकडे या, चला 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 चला.
भाऊंना फोन करून
कोणाला अजून संध्याकाळी काम आहे, तिकडे जायचे त्यांच्या घरी अजून.
आम्हाला.
तर झाली पाण्याची टाकी मस्त पैकी.
तिकडं चिव आहे बघा, इकडं परी आहे आणि इकडं बघा अर्धा तास झालं गप्पा मारतात उभं राहून. ह्यांना म्हणलं असतं ना की हा काम करा रे उभं राहून, तर उभं राहून काम करायला सांगितलं असतं ना तर म्हणले असते पाय दुखतात आमचं. आणि अर्धा तास झालं गप्पा मारणं चालू आहे, आता कुठलं पाय गळून येतात. हां, उलटं हिकाला विषय तिकाला विषय. हा, बायकोचं तर आमचं काय चालू आहे बघा, जोरात गप्पा चालू आहे त्या बघा. हां, तोंड दाव इकडं, तोंड तोंड. हे बघ. बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, हां बरं नाही. आणि छोड, आणि छोड. इकडं तोंड दाव, तोंड दाव. आणि काय पाहिजे तुला? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. हो का कसलं खेळ आहे बघा, सगळं डोक्यात आणि तोंड कसलं केलंय. असं वाटायला की आज चिवूनच फुटिंगा भरल्या त्या. हाय ना चिव? ए चिव, तू काम केलंय काय आज? हो का बाय? अ चिव, तू काम केलंय काय? हा, आणि तो तिथं दुसरीचा पराक्रम चालू आहे तिकडं. काय लका लेकर इकडं आणा बघा नाही बांधकामावर. पण काय होतंय, ह्याला मातीतच खेळून द्यावं लागतं, नाहीतर मोबाईल मागते ती. त्यापेक्षा मातीत खेळलेली बरी थोडंसं. आणि चला आता आंघोळ घालू, चला. आ टोचलं का? टोचलं. चला चला चला, घरी लय झालं आता बिल. चला लय ए आंघोळ्या घाले आणला, चला.